ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
वटपौर्णिमेच्या दिवशी डंपरच्या धडकेत एका सुहासिनीचा मृत्यू. मनाला जिव्हारी लागणारी धक्कादायक घटना नंदुरबार शहरात घडली. प्राप्त माहितीनुसार शहरातील करण चौफुली परिसरात डंपरच्या धडकेत गर्भवती महिलेचा मृत्यू तर पती गंभीर जखमी. आज दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी नंदुरबार शहादा लागत असलेल्या होडतर्फे हवेली गावातील प्रकाश पाडवी हा इसम पत्नी पत्नी कवा पाडवी सोबत महिन्याचा किराणा घेण्यासाठी आपल्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एच एकतीस सोळावर घेऊन जात असताना दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान करण चौफुलीजवळ भरधाव वेगातील डंपर क्रमांक एम एच शेहेचाळीस बी एफ नव्वद सहासष्टच्या धडकेत दुचाकीचा तोल गेल्याने कवा पाडवी ही गर्भवती महिला डंपरच्या चाकाखाली दाबली गेल्याने तिचा जागीच मृत्यू झाला, तर पती प्रकाश पाडवी हे दुचाकीवरून बाजूला फेकले गेल्याने गंभीर जखमी झाले. अपघातस्थळी बघ्यांची गर्दी जमा झाली होती. लागलीच घटनास्थळी उपप्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी कर्मचारी, नंदुरबार शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी उपस्थित होऊन त्यांनी एकशे आठ रुग्णवाहिकेला घटनास्थळी पाचारण केले. जखमी प्रकाश पाडवी यांना अधिक उपचारासाठी रुग्णवाहिकेने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यासोबत मृत कवा पाडवी यांचा शव देखील रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनाकरिता जिल्हा रुग्णालयात पोहोचविण्यात आला. घटनेची माहिती मिळताच व तर्फे हवेली गावातील ग्रामस्थ, मृत महिलेचे नातेवाईक यांनी घटनास्थळी गर्दी केली होती. अपघात करून पळालेल्या डंपरला पकडून शहर पोलीस स्टेशनला परिसरात जमा करण्यात आले. डंपर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, नंदुरबार.